जालन्यात रात्री मध्यरात्री मोठा दर्गा परिसरात दोन गटात तुफान दगडफेक, गाडीच्या काचा फोडल्या. जालना शहरातील वली मोहम्मद दर्गा परिसरात मध्यरात्री दोन गटामध्ये जोरदार दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. मध्यरात्री अचानक दोन गट आमनेसामने आले. त्यांनी एकमेकांवर तुफान दगडफेक केली आणि या दगडफेकीमध्ये काही गाड्यांच्या काचा फुटल्या आहेत. वाहनांचं नुकसान झालेलं आहे. हा वाद नेमका कोणत्या कारणातून झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र किरकोळ कारणावरून हा वाद झाल्याचं सांगितलं जात आहे आणि ह्या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जमावाला पांगवलंय, परिस्थिती नियंत्रणात आणली. या घटनेप्रकरणी अद्याप कोणालावरही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. मात्र या घटनेची गंभीर दखल पोलिसांनी घेतली आहे. या परिसरातील C C T V footage तपासून पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. या संपूर्ण घटनेची माहिती देताना बन्सल यांनी म्हटले की हा वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसर आहे. सोमवारी रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की या परिसरात काही लोक जमले आहेत, दोन गटात भांडण सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच इथे पोलीस गाडी दाखल झाली. या घटनास्थळी दगडफेक होताना दिसली. आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये लोक जमले होते. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून घटनास्थळावरील पोलिसांनी अधिक कुमक मागवली. त्यानंतर समाजकंटक घटनास्थळावरून पळून गेले. अद्याप या घटनेत जखमी झाल्याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र या घटनास्थळी काही प्रमाणात दगडफेक झाल्याचं दिसून येत आहे.
हे वली मोहम्मद दर्गा आणि आजूबाजूचा परिसरचा हा एरिया आहे. इथे अंदाजा अकरा साडे अकराच्या दरम्यान पोलिसला अशी माहिती भेटली होती की काहीतरी लोक जमलेले आहे आणि काहीतरी भांडण होत आहे. लगेच पोलीसची गाडी इकडे आल्यावर अ, काही एका दुका दगडफेक होताना दिसली आणि तसेच काही लोक जमलेले होते आजूबाजूच्या गल्यामध्ये. तर पोलिसनी लगेच सदर बाजार पोलीसची गाडी होती, त्यांनी इतर फोर्स बोलवला आणि सर्व लोकांना हाकलून दिलेला आहे. आतापर्यंत कोणीही काही इंजर्ड वगैरे आतापर्यंत नाही आलेला आहे आमच्यासमोर, पण थोडाफार प्रमाणात अस्तव्यस्त दगड वगैरे दिसत आहे. एक दोन गाडीचे काच फुटलेले दिसत दिसलेले आहे घटनास्थळावरून. त्यातून पोलीस स्वतःहून एफ आय आर दाखल करणार आहे आणि जो कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आजूबाजूचे कॅमेरे वगैरे बघून त्यांना आयडेंटिफाय करून पुढची कारवाई करणार आहे.
सर, गोळीबार बी झाला असल्या प्राथमिक माहिती समोर येते.
नाही, असे काही गोळीबार वगैरेचं काहीच घटना नाही आहे. कोणी आतापर्यंत इन- कुठल्याच प्रकारच्या इंजर्ड आतापर्यंत समोर नाही आलेला आहे. इव्हन काही दगडणे किंवा काही मुक्का मारणे आतापर्यंत नाही आलेला आहे. पुढे जर कोणी आला तर आम्ही त्याप्रमाणे कारवाई करू.
सकाळी जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्या अनुषंगाने.
आणि तो वेगळा विषय आहे, तो वेगळा विषय, तो वेगळा गुन्हा दाखल आहे. हा वेगळा एरिया आहे, तो वेगळा एरिया आहे, त्याचा याचा काही रिलेशन नाही आहे. आणि या एरियामध्ये पण आता आम्ही पूर्ण एरिया फिरलो आहे, तुम्ही पण आहे, सर्वांनी कव्हर केलेला आहे. पूर्णपणे शांतता आहे, कुठेही कसल्याही प्रकारचा तणाव किंवा कशाही प्रकारचा नाही आहे. पण तरीही जो कोणी लोकांनी थोडाफार मस्ती केली आहे किंवा क्राईम केला आहे त्याच्यावर पोलीस स्वतःहून सुओ मोटो त्याच्यावर कारवाई करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalna.